नमस्कार मित्रांनो, आज आम्ही ट्रेडिशनल रेसिपी बनवणार आहेत आणि ते सीझनमध्ये प्रत्येक वेळी बनवल्या जातो आहे ना. सीझन आला आहे, आता सुरुवात आम्ही करत आहोत. बघा.
हे बघा, वड्या टाकत आहोत.
वड्या दिसत आहेत.
डाळ वाटून झालेली आहे वाटा परवंट्यावर.
डाळ आम्ही आहे ना
गोट्यावर वाटलेली आहे.
गोट्यावर वाटली आहे ना. याच्या वड्या आहे ना खूप जास्त टेस्टी लागतात खायला, म्हणून आम्ही याच्यावर हर साल हर वर्षी याच्यावरच बनवतो. बघा, वड्या टाकत आहे.
पिल्लूला धरून वडी टाकावं लागत आहे. ती पिल्लू झोपायला जातच नाही म्हणताय बेडवर.
मम्मी पप्पा सोबतच पाहिजे एनी टाइम. हे बघा, जमतायत का वड्या?
कशा बी असो, खायला बऱ्या लागल्या म्हणजे झालं.
आम्ही आता छत्तीसगडमध्ये आहे, छत्तीसगडमध्ये कोरब्याला, आणि आम्ही कोरब्यामध्ये वड्या बनवतो.
आता महाराष्ट्रामध्ये जाऊन वडे आणायला
महाराष्ट्रात वेळेवर जाऊ नाही शकत ना वड्या आणायसाठी, म्हणून आम्ही इथंच बनवतोय. बघा, हे आमची क्वार्टर आहेत, फौजी लोकांचे क्वार्टर. हे बघा, फॅमिली क्वार्टर आहेत सर्व, इथं फॅमिलीवाले असतात. आता मी पण मदत करतोय ना वड्या टाकण्यासाठी. हे बघा, जमतील की नाही माहिती नाही, फर्स्ट टाइम बनवत आहे ना. हा, प्रॅक्टिस थोडी आहे ना मला असंच.
प्रॅक्टिस तर आम्हाला बी नाही जात, पण बनवावं लागते खायसाठी.
हे बघा, अशा मोठ्या होत आहेत का माझ्या वड्या? नाही तर.
टाका, काय नाही होत.
हे बघा, अशा प्रकारे बनवत आहे. थोडीशी मदत केली जावी म्हटलं, आहे की नाही?
हात दुखला का रे मम्मीचा? हो. मम्मीचा हात दुखला ना. इथं बस, सावलीमध्ये बस. नाही. जाऊ.
हे बघा, अशा प्रकारे.
जमल्यात का वड्या थोड्याफार बघा, कमेंटमध्ये सांगा. हे बघा, अशा प्रकारे टाकत आहे मी वड्या. लगभग आमच्या अर्ध्यापेक्षा झाले टाकून आहेत, थोडस उरलं आहे वाटतं ना आता. हे वड्या आहेत ना मिक्स डाळीच्या आहेत है ना. किती डाळी मिक्स केले याच्यात? हा, चार पाच.
चार पाच आहेत.
कोणत्या कोणत्या?
उडदाची डाळ, मसूरची डाळ, तुरीची डाळ.
तिला बरोबर घे ना. हा, उडदाची, मसूरची, उडदाची, मसूरची, मुंगाची, तुरीची आणि चण्याची.
मुगाची तुरीची, किती झाले? चण्याची.
चण्याची म्हणजे पाच प्रकारच्या डाळी मिक्स आहेत याच्यात है ना.
चण्याची.
ह्या भारी जास्त टेस्टी लागतात. तुम्ही ट्राय करून बघा कधी मिक्स डाळ है ना, खायला खूप जास्त टेस्ट लागतात. मग तुम्ही पण ट्राय करून बघा कधी आणि सांगा कमेंट करून कशी चव लागते या मिक्स डाळीच्या वड्याची.
मग आम्ही भाजी पण बनवून दाखवू.
हा, पहिली भाजी रेसिपी याची बनवून दाखवू है ना.
चला मग रेसिपी बनवताना भेटू.
चला नंतर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye friend.